ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी अक्कलकोट तालुक्यातील सातलिंग अण्णाराव शटगार यांची निवड करण्यात आली आहे. काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे जनरल सेक्रेटरी के सी वेणुगोपाल यांनी देशातील तेरा विविध शहराध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांच्या निवडी जाहीर केलेल्या यादीमध्ये सोलापूर जिल्हाध्यक्षांचा समावेश आहे. जिल्हाध्यक्ष पदासाठी पहिल्यांदा जिल्हा बँकेचे माजी संचालक सुरेश हसापुरे यांच्या नावाची चर्चा होती. पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांचीही नावाची चर्चा झाली. अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे यांनी पक्ष सोडल्यानंतर मल्लिकार्जुन पाटील पक्षात अधिक सक्रिय झाले आहेत. त्यामुळे त्यांना जिल्हाध्यक्ष पदाची संधी मिळेल असे अक्कलकोट तालुक्यातील लोक सांगत होते. अखेर पक्षाच्या नेत्यांनी सातलिंग शटगार यांच्या नावावर शिक्कामोर्तब केले आहे. या निवडीबद्दल शटगार म्हणाले, माझ्यापूर्वी दोन पिढ्यांनी काँग्रेसमध्ये काम केले आहे. या पक्षाच्या विचारांबद्दल माझी बांधिलकी आहे. पक्षाच्या संघर्षाच्या काळात मिळालेल्या या पदाचा मला अभिमान आहे.